दिवंगत लोकनेते दि.बा पाटील साहेबांच्या नव्याण्णव्या जयंतीनिमित्त उपस्थित सर्व दिवाप्रेमींना माझा नमस्कार. सुरुवातीलाच एका चांगल्या उपक्रमाला आपण एका व्हॉट्सअपच्या माध्यमातून आलात, त्याबद्दल सर्व दिवाप्रेमींना मनापासूनचा नमस्कार. शिक्षक, शिक्षकवृंद, विद्यार्थी यांनाही माझा नमस्कार. एक चांगला उपक्रम ह्या निमित्तानं आपण करतोय. खरं पाहता इतक्या मोठ्या उच्च पातळीच्या नेत्याची जयंती साजरी करणं, पंचक्रोशीतले हजारो नागरिक इथं उपस्थित राहायला पाहिजे होते. ज्याच्या एका संकल्पावर साडेबारा टक्क्याचं तत्व प्रस्थापित झालं, त्या तत्वावर हजारो करो हजारो लोक अब्जोपती झाले, करोडोपती झाले. त्या नेत्याची आठवण काढणं हे खरं आता आपलं तुमचं आमचं काम होतं. ठीक आहे, असू द्या. पुढच्या वर्षी शंभरावी जयंती साहेबांची होते, त्या निमित्तानं भरगच्च असा कार्यक्रम आपण या निमित्तानं करूया. माझं म्हणणं, संपूर्ण आपण या चार पाच गावामध्ये प्रबोधन करून दिवांच्या नावानं वेगवेगळे असे रॅले काढून एक फार मोठा असा शक्ती प्रदर्शन दिवांच्या नावाचं करूया. आणि त्या दिवशी वेगवेगळ्या शाळांमध्ये निबंध स्पर्धा असतील, वक्तृत्व स्पर्धा असतील, चित्रकला स्पर्धा असतील, त्या दिवांच्या नावानं आपण आयोजित करू, जेणेकरून आपल्या इथल्या येणाऱ्या विद्यार्थ्यांना दि.बा पाटील कोण होते, काय होते, कसे होते याचा संपूर्ण वृत्तांत समजेल. या निमित्तानं माझी संकल्पना आहे आणि मला खात्री आहे वाल गावातले सर्व माझे कार्यकर्ते, शिक्षक वृंद चांगली गोष्टी साथ देतील आणि मोठ्या प्रमाणात आपण हा कार्यक्रम करू. आणि कार्यक्रम करत असताना देवांच्या एक दोन आठवणी तुम्हाला मुद्दाम सांगतो. आपल्याच गावातल्या आठवणी आहेत. आपला मोहन बांदोडकर म्हणून नावाचा आपल्या गावातला एक कार्यकर्ता होता, तो दिवांच्या घरी गेला होता. साहेब मला भूखंड म्हटलं आम्हाला मिळालं नाही. मला मी म मजूर शेतकरी आहे, आपला भूमिहीन शेतकरी आहे. तर त्यांनी ठीक आहे म्हणे, तर कुठचा आहेस तू म्हणे, तो वालचा. तर वालचा बोलल्यानंतर बालशेटच्या गावातला म्हणाले, बस म्हणजे चहा घे म्हणे. मग बोलताना बांदोडकर पटकन बोलून गेला, साहेब मला हा भूखंड दे, तुम्हाला मी काहीतरी देईन. तर दिवा पडलेच ते, त्यांनी मला फोन केला, कुठे आहात तुम्ही? साहेब म्हटलं घरी आहे. हा बांदोडकर कोण आहे? तुमच्या गावातला वालचा सांगितला बालशेटचा म्हणून याला ठेवलाय, तर त्याला लाथ मारून हाकलून दिला असता, म्हणे मला पैसे देतोय. म्हणजे दिवा पाटलांना अशा प्रकारच्या आमिष देण्याचे खूप कल्पना झाले, त्यांनी कधी त्या घेतले पण नाही. माझ्या आजोबांचे नेहमी आठवण ते काढायचे आणि ते सांगायचे पण, विशेषतः सिडकोतल्या एम्प्लॉईज युनियनच्या मिटिंगमध्ये बहुतेक सांगायचे. ते मलाही ती सांगितली होती गोष्ट. दिवांची ती निवडणूक होती विधानसभेची, आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यावेळी माधवराव घरी आमच्या एक पत्राची खुर्ची असायची आणि स्टूल, लाकडी स्टूलचं टेबल.
दि.बा पाटील इथे आले आणि ब्याऐंशी रुपये सुट्टे पैसे आणि कधी नाणे होते असे लकोटा त्यांनी सोडला, बालशेटी पैसे घ्या म्हणे. त्या क्षणी माझ्या आजोबा ताडकन उठले आणि दि.बा पाटलांना सांगितलं, पाटील उठा, ते पैसे घ्या आणि चालते म्हटले इथून, पैसे तुम्ही कोणाला देताय. त्यावेळी दिबांनी आजोबांची माफी मागितली, बालशेठ चुकलं म्हणे, म्हणे बसा, हे पैसे मला द्यायचे नाही. ही गोष्ट दि.बा पाटील साहेब कित्येक वेळा मला सांगायचे, समजलं का. तर एकदा निलेश तांडल्याची तुम्हाला गोष्ट आठवण होते. निलेश तांडले सिडको एम्प्लॉईजच्या अध्यक्ष होते आणि दि.बा पाटलांचे, बाळशेठ पाटलांचे ते नातू म्हणजे आमचा आत्ते भाऊ होतो. तर त्यानिमित्तानं सिडकोच्या अधिकाऱ्यांनी एम्प्लॉईज युनियनच्या गुरुजी दि.बा पाटलांची भेट घेतली की जे जे लोक सिडकोमध्ये कामाला आहेत त्यांच्या मुलांना सुद्धा नोकऱ्या, त्यांच्या मुलांना पण नोकऱ्या मिळायला पाहिजे म्हणून. त्या क्षणी दि.बा पाटील साहेब निलेश तांडेला भडकले, तुम्हाला लाज वाटली पाहिजे म्हणून बाळशेठचा नातू म्हणे, तुम्हाला तर नोकऱ्या आहेतच, तुमच्या पूर्णापर्यंत नोकऱ्या पाहिजे का म्हणे, चालत्या वेळेतून अशा नोकऱ्या तुम्हाला काही मिळणार नाही. अशा प्रकारे रोखठोक असणारं काम, कुठल्याही प्रकारच्या आमिषाला बली न पडता प्रत्येक गोष्ट निष्ठेने प्रामाणिक करणारा एक नेता, या नेत्याजवळ मला अठरा वर्ष काम करण्याचं भाग्य लाभलं, स्वतःला मी भाग्यवान समजतो. आणि जाता जाता छोटी एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो दि.बा पाटलांची. त्यावेळी राष्ट्रपती प्रतिभा पाटील यांची ती गोष्ट आहे. प्रतिभाताई पाटील त्यावेळी एका राज्यमंत्री होत्या, दि.बा पाटील साहेब विरोधी पक्षनेते होते. त्यांचं भाषण चालू असताना प्रतिभा पाटीलनी सभागृह सोडून गेल्या, तर काम असेल तर सोडून गेल्या. ह्या माणसाने ते बघितलं, विरोधी पक्षनेत्याचं भाषण चालू असताना एक राज्यमंत्री सभागृह सोडून जातो, तिच्या खात्याचा यांनी इतका अभ्यास केला की तिला टाकी न आणली, रडायला लावली अक्षरशः. शेवटी एक दिवस आमदार निवासामध्ये प्रतिभाताई पाटलीचा नवरा स्वतः त्या भेटून गेल्या साहेबांना, म्हणजे साहेब काय झालं, आमचं काय चुकलं का म्हणे, तुम्ही मी आम्ही बघतोय की गेल्या चार पाच महिने प्रत्येक सत्रामध्ये आमचा विषय मोठ्या प्राधान्याने येतोय आणि आम्हाला खूप त्रास होतोय म्हणे. तर मुख्य सचिवांनी सांगितलं की तुम्ही साहेबांची भेट घेऊन या, तुमचं काही चुकलं असेल. त्या क्षणी दि.बा पाटील कडाडले, विरोधी पक्षाचं भाषण चालू असताना तुम्ही सभागृह सोडून जाताय. त्या क्षणी त्यांनी माफी मागितली. माझा ज्या क्षणी त्यांनी माफी मागितली त्या क्षणी त्यांनी विषय तो सोडूनही दिला. अशा अशा तत्वाचं राजकारण करणारा माणूस, त्याची जयंती आपण साजरी करतोय. पुढच्या वर्षी मोठ्या उत्साहानं, मोठ्या जमानं, एका नव्या उत्साहाने साजरी करूया. आणि इथल्या दिवाप्रेमींना मनापासून मला नमस्कार करतो. तुम्ही या ठिकाणी आलात, चांगली उपस्थिती तुम्ही इथे लावली, दिवांवरचं प्रेम तुमचं असंच सगळ्यांवर तसं राहू द्या. आणि या निमित्तानं राज्य शासनाने केंद्र शासनाला एक विनंती करतो की तुम्ही दि.बा पाटलांचं नाव लवकरात लवकर तुम्हाला देव परमेश्वर सुबुद्धी देऊ. दि.बा पाटील साहेब तर खरे परमेश्वर मानत नव्हतेच, पण तुम्हाला परमेश्वर सुबुद्धी देऊ, जेणेकरून आमच्या ह्या साहेबांचं नाव आंतरराष्ट्रीय विमानतळाला लवकरात लवकर द्यावं.
जेणेकरून आमचा एखादा आगरी कोळी माणूस लंडनला गेला, युएसला गेला, त्या ठिकाणी ज्यावेळी ते लँडिंग होईल किंवा तिथं ते हे होईल, त्यावेळी त्या ठिकाणून असं बोलायला पाहिजे की हे विमान दि.बा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळावर उतरणार आहे. त्यावेळी खऱ्या अर्थानं आपल्या आगरी समाजाचा माणूस म्हणून आमची मान अगदी मस्त जोरामध्ये आम्ही याच्यामध्ये शर्मेंड न न घालता अभिमानाने उंचावेल अशी अशी बाब होऊ द्या, अशी सर्व अशी पंतप्रधानांना या निमित्तानं विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय दि.बा पाटील.